नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, vivekeducationwani या यूट्यूब चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत परिसर अभ्यास भाग 1 इयत्ता पाचवी या पाठ्यपुस्तकातील धडा क्रमांक 11वा आपले घर व पर्यावरण या पाठाचा संपूर्ण स्वाध्याय. तर चला बघूया. पहिला प्रश्न आहे, अ पर्वतीय प्रदेशात खालीलपैकी कोणते घर योग्य ठरेल? योग्य ठिकाणी बरोबरची फुली करा, त्याचप्रमाणे त्याच्या मागचे कारण आपल्याला लिहायचे आहे. खाली काही चित्र दिलेले आहेत, आपल्याला त्या चित्रातील पर्वतीय प्रदेशात कोणते घर योग्य ठरेल त्या ठिकाणी बरोबरचे चिन्ह लावायचे आहे. या चित्रात आपण 4 घरं दिलेले आहेत ते बघू शकतो. तसेच योग्य घर हे पहिले घर आहे, हे आपण त्यामागचे कारण आपल्याला लिहायचे आहे. याचे उत्तर कारणे आहेत. 1. पर्वतीय प्रदेशात वाऱ्यांचे, थंडीचे व पावसाचे प्रमाण अधिक असते, त्यामुळे पर्वतीय प्रदेशात शेणामातीने सारवलेले गवताच्या छपरांचे बहुमजली कच्चे घर योग्य ठरत नाही, तर सिमेंट, विटा, कौले इत्यादी साहित्य वापरून बनवलेले भक्कम घर योग्य ठरते. 2. पर्वतीय प्रदेशात तुलनेने कमी सपाट प्रदेश आढळतो, त्यामुळे पर्वतीय प्रदेशात मोठ्या आकाराचे घर योग्य ठरत नाही, तर तुलनेने लहान आकाराचे बहुमजली व पक्क घर योग्य ठरते. पुढचा प्रश्न आ, बहुमजली घर बांधताना मुख्यतः कोणते साहित्य वापरतात? योग्य पर्याय निवडा. खाली आपल्याला काही पर्याय दिलेले आहेत, त्यातले योग्य पर्याय आपल्याला निवडायचे आहेत. अ पर्याय आहे वाळू, कोळसा, सिमेंट, विटा. ब पर्याय आहे सिमेंट, विटा, कापूस, लोखंड. क पर्याय आहे लोखंड, सिमेंट, वाळू, विटा. यातला योग्य पर्याय आहे लोखंड, सिमेंट, वाळू व विटा. पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक 2, घरे बांधताना खालील बाबींना तुम्ही कसा प्राधान्यक्रम द्याल? अ आराम, आ रचना, ई हवामान. यातला योग्य क्रम खालीलप्रमाणे आहे. उत्तर अ हवामान, आ आराम, ई रचना.
पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 3, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. अ. तुमच्या घरातील कोणत्या बाबी पर्यावरणपूरक आहेत त्याची यादी करा. उत्तर सौरचूल. 2. घरातील मोठ्या खिडक्या. 3. ओल्या कचऱ्याचा वापर करून खत बनवण्यासाठी वापरण्यात येणारा मातीचा जुना मोठा माठ. 4. घरासमोरील अंगणातील फुलझाडे. त्यातील पुढचा प्रश्न आहे आ. घरातील कोणती उपकरणे आपण सौर ऊर्जेच्या मदतीने वापरू शकतो? उत्तर पंखा, दिवे, घड्याळ, कुकर व गिझर इत्यादी. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 4, बांधकामाच्या ठिकाणी कोणकोणत्या प्रकारचे प्रदूषण आढळते? उत्तर बांधकामाच्या ठिकाणी जलप्रदूषण, वायू प्रदूषण, मृदा प्रदूषण व ध्वनी प्रदूषण या प्रकारचे प्रदूषण आढळते.